सोलापूरच्या सिद्धेश्वर प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण हुतात्मा स्मृती मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी डॉक्टर संजीव भंडारी यांची प्रमुख उपस्थिती होती, तर डॉक्टर राजशेखर येळीकर अध्यक्षस्थानी होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर करीत उपस्थितांची मने जिंकली. प्रास्ताविक मुख्याध्यापिका शिल्पा वाले यांनी केले. भाग्यश्री पाटील व ज्योती पाटील यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. स्वाती तोडकरी व प्रतिभा मारलभावी यांनी निवेदन केले. निलंबिका बरबडे यांनी आभार मानले. पाहूया या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
पालकांनी टाळ्याची साथ द्यायची आहे.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा.